Belgaum तालुक्यातील बेळगुंदी येथील बालवीर सोशल फाउंडेशन संचालित बालवीर विद्यानिकेतन शाळा येथे किशोरवयीन मुलांमुलींमध्ये होणारे शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक बदल याविषयी मार्गदर्शन व या वयात पडणाऱ्या असंख्य प्रश्नांची उत्तरे शास्त्रीय दृष्टिकोनातून देणं हा शिबिराचा उद्देश ठेवून 15 दिवसीय उन्हाळी शिबिराची यशस्वी सांगता समारंभपूर्वक पार पडली.
सावधान. एक, दोन, तीन. एक, दोन.
या शिबिराचा समारोप फाउंडेशनचे अध्यक्ष प्रेमानंद गुरव यांच्या अध्यक्षतेखाली झाला. या कार्यक्रमात योग विद्याधामचे प्रमुख रामजी गडगाणे, अध्यक्ष गिरीश तेंडुलकर, सेक्रेटरी दीपक गोजगेकर, योग शिक्षक अच्युत माहुली, खजिनदार सुनील चौगुले, IRS अधिकारी आकाश चौगुले, उद्योजक प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका रेखा शहापूरकर यांनी कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. विद्यार्थ्यांनी आपल्या अनुभवांद्वारे शिबिराबद्दल मनोगते व्यक्त केली. यावेळी गोविंद गावडे, सिद्धेश्वर तुर्केवाडकर, भाग्यश्री कदमसह पालक, शिक्षक, विद्यार्थी व योगसाधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.